आहे पुण्यामधून. Pune Police आयुक्त Amitesh Kumar हे action mode वर आलेले आहे. शहरामधील एकवीस पोलीस अधिकाऱ्यांच्या तडकाफडकी बदल्या करण्यात आल्यात. पोर्शे कार अपघातामध्ये पोलिसांवरील गंभीर आरोपामुळे आयुक्तांनी हा निर्णय घेतलेला आहे. Pune Police आयुक्त Amitesh Kumar हे action mode वर आलेले आहे. शहरामधील एकवीस पोलीस अधिकाऱ्यांच्या तडकाफडकी बदल्या करण्यात आल्यात. पोर्शे कार अपघात झाला, यामध्ये पोलिसांवरती गंभीर आरोप करण्यात आले होते आणि त्यामुळेच हा निर्णय आयुक्तांनी घेतलेला आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी रोहन कदम आपल्याशी जोडले गेलेले आहेत. रोहन, Pune Police आयुक्तांनी हा मोठा निर्णय घेतलेला आहे. जवळपास एकवीस पोलीस अधिकाऱ्यांच्या तडकाफडकी बदल्या करण्यात आलेल्या आहेत. यामध्ये कोणकोणाच्या नेमक्या बदल्या करण्यात आलेल्या आहेत?
जान्हवी, यामध्ये खरं तर गेल्या अनेक वर्षांपासून एकाच ठिकाणी पोस्टिंग असणारे अनेक अधिकारी जे आहेत ते तळ ठोकून वेगवेगळ्या पोलीस स्टेशनला बसले होते आणि त्यांच्या विरोधामध्ये विविध तक्रारी ज्या आहेत त्या वेळोवेळी गेलेल्या होत्या, परंतु त्यांच्यावरती काही कारवाई जी आहे ती केली जात नसल्याचं सांगितलं जात होतं. अशा काही अधिकाऱ्यांना जे आहे ते Pune Police आयुक्तांनी दणका दिलेला पाहायला मिळतोय.
जी.
खरं तर पोर्शे अपघातानंतर जे आहे ते पोलिसांच्या सगळ्या प्रश्नचिन्ह निर्माण झालेला त्यांच्या कार्यपद्धतीवरती आणि अनेक घटना घडामोडी ज्या आहेत त्या यापूर्वी घडलेल्या आणि पोलिसांनी केलेल्या ज्या आहेत त्या समोर आलेल्या होत्या. अशा तक्रारी काही ज्या आहेत त्या पोलीस आयुक्तांकडे गेलेल्या होत्या. त्यामुळे Pune Police आयुक्त Amitesh Kumar यांनी अशा एकवीस लोकांना शोधून त्यांच्या बदल्या केल्याची माहिती सध्या समजते.
जी.
यामध्ये काही रुटीन बदल्या देखील आहेत, परंतु मोठ्या प्रमाणात बदल्या या पोर्शे अपघाताच्या पार्श्वभूमीवरती घेतलेल्या आहेत. यामध्ये काही एसीपी आहेत, काही सिनियर पी आय आहेत, काही पी आय आहेत. या लोकांचा सगळ्यांचा समावेश या सगळ्यामध्ये जे होतो Amitesh Kumar यांनी केलेला पाहायला मिळतोय.
जी.
त्यामुळे आता या बदल्यानंतर तरी Pune Police जे आहेत ते जागेवरती येतील का आणि जे काही तक्रारी त्यांच्यावरती गेल्या अनेक दिवसांपासून वर्षानुवर्ष मागील काही दिवसांपासून पुणेकर करत होते, या तक्रारी तरी आता बंद होत आहेत का आगामी काळामध्ये, हे पाहणं महत्वाचं असणार आहे.
जी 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 अगदीच रोहन, पुढच्याही बातमीसाठी तुमच्याकडून माहिती अपेक्षित आहे, असेच जोडलेले राहा.
जान्हवी.